Savlyachi Janu Savali या मालिकेच्या आजच्या भागात आपण असं बघतो, अमृताच्या आयुष्यात एक मोठा ट्विस्ट येणार आहे. तिला कोरड्या उलट्या सुरू होतात आणि तिच्या गरोदरपणाची शक्यता निर्माण होते. हे सगळे कसे घडते ते पाहूया. अमृताने फक्त 4 ताटं वाढलेली असतात. सारंग विचारतो, वहिनी हे काय फक्त 4च ताटं? चंद्रकांत समजावतो, पहिले वारकरी जेवतील, तुम्ही चौघे आधी जेवून घ्या. सारंग हसतो आणि आईबद्दल विचारतो. अमृता सांगते, आईने जेवण तिच्या खोलीत मागवले आहे. हे ऐकून एकनाथला वाईट वाटते. सारंग म्हणतो, काळजी करू नका, मी बघतो काय करायचे ते, तुम्ही जेवायला बसा. सावली सोहमला ताराबद्दल विचारते. सोहम खोटं बोलतो की ताराला पोट दुखत असल्याने ती नंतर जेवेल. सावली जेवायला लागते. जयंतीला खूप भूक लागलेली असते. ती अमृताला खाण्याची परवानगी विचारते, पण अमृता तिला चौघांना आधी जेवू देण्यास सांगते. चौघे वारकरी जेवून झाल्यावर सावली सारंगला विनंती करते, सारंग सर तुम्ही तिलोत्तमा मॅडमची समजूत काढा, फक्त तुम्हीच हे करू शकता. सारंग तिलोत्तमाच्या खोलीत जातो. तिलोत्तमाने जेवण केलेलं नाही हे बघून सारंगला काळजी वाटते. तो तिच्या जवळ जाऊन प्रेमाने विचारतो, आई तू जेवत का नाहीयेस, काही त्रास आहे का? तिलोत्तमा उदास चेहऱ्याने म्हणते, मला भूक नाहीये सारंग. हिचं हे उत्तर सारंगला पटत नाही. तो तिच्या मनात काय चाललंय हे जाणतो आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. आई प्लीज खोटं बोलू नकोस, मला माहीत आहे की तुला सावलीचा राग आलाय, तिच्याबद्दल तुझ्या मनात काहीतरी आहे, पण मी तुला खरं सांगतो, एकदा तरी सावलीकडे माझ्या नजरेतून बघ. मी तिला खूप जवळून बघितलंय, ती मनाने खूप निर्मळ आणि साधी आहे. सावलीसारखी मुलगी तुला या जगात शोधून सापडणार नाही. फक्त एकदा माझ्या सांगण्यावरून तिच्यावर विश्वास ठेव. सारंगचे बोलणे ऐकून तिलोत्तमा थोडी शांत होते, पण तिच्या चेहऱ्यावरचा नाराजीचा भाव तसाच असतो. ती सारंगकडे बघते आणि बोलते, सारंग एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुझी नजर आणि माझी नजर ही कायम वेगळीच असणार आहे. आपले विचार, आपले दृष्टिकोन नेहमीच भिन्न असतील. तुझ्यासाठी सौंदर्याची व्याख्या वेगळी असेल आणि माझ्यासाठी ती पूर्णपणे वेगळी असणार आहे. ती कधीही एकसारखी असू शकणार नाही. तिलोत्तमाचे हे बोलणे ऐकून सारंगला थोडा विचार करायला लावतो. तो शांतपणे तिला विचारतो, आई मला एक सांग, तू सध्या विठ्ठलाची भक्त आहेस ना? मग तुला माहीत आहे ना विठ्ठल सुद्धा सावळाच आहे. तो पुढे बोलतो, तुला खरं सांगू का, जेव्हा मी विठ्ठलाच्या दर्शनाला गेलो ना तेव्हा मला तिथे त्याचं सावळं रूप दिसलंच नाही. मी त्याच्या मायेच्या सावलीमध्ये न्हावून गेलो, त्याच्या भक्तीत पूर्णपणे वाहून गेलो. तो अनुभव मी तुला शब्दात सांगूच शकत नाही. तो इतका अद्भुत होता. आणि तुला खरं सांगू का आई, मला सावलीमध्ये तिच्या भक्तीमध्ये साक्षात विठुराया जाणवतो, मला विठ्ठल दिसतो. मी तिच्या प्रेमात तर आधीच बुडालो होतो, पण आता तिच्या भक्तीवर सुद्धा मला पूर्ण विश्वास वाटू लागलाय. सारंगच्या डोळ्यात एक वेगळी चमक असते. तो पुढे म्हणतो, आई मला 100% खात्री आहे, तिच्या ठाई असणार ते निर्मळ मन एक दिवस तुला नक्की जाणवेल. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा आहे. असं सगळं बोलून सारंग हळूच तिथून निघून जातो. तिलोत्तमा मात्र जागेवरून हलू शकत नाही. सारंगच्या बोलण्याने ती अक्षरशः बोलतीच बंद झालेली असते. तिला थोडं का होईना सारंगचं म्हणणं पटलेलं असतं आणि तिच्या मनात विचारांचे काहूर उठलेले असते. तारा आणि सोहम यांच्यातील वाढता दुरावा. इकडे तारा तिच्या खोलीत बसलेली असते. सोहम रागाने तिथे येतो. तो ताराला तिच्या मनातील राग आणि विचारांबद्दल स्पष्टपणे विचारतो.
तारा त्याला विचारते की मी कोण आहे? या घरात माझी ओळख फक्त तुझी बायको एवढीच आहे का? सोहम तिला समजावतो की तिनेच कंपनी सुरू करण्याची कल्पना दिली होती. तारा विचारते की ती कंपनी अजून सुरू झाली का? सोहम म्हणतो ही प्रक्रिया चालू आहे आणि वेळ लागेल. तारा त्याला आठवण करून देते की त्याने तिला अनेक आश्वासने दिली होती, पण लग्नानंतर तो पूर्णपणे बदलला आहे. तिने त्याच्यावर विश्वास ठेवून घर, आई आणि करिअर सोडले, पण त्याला आता तिची पर्वा नाही. हे ऐकून सोहम खूप चिडतो आणि तिथून निघून जातो. सोहम गेल्यावर तारा एकटीच बोलते की ऐश्वर्या वहिनींनी तिला योग्य सल्ला दिला आहे की तिला मूल होऊ द्यायचे नाही, कारण एकदा मूल झाल्यावर लोक तिला त्यात गोष्टीत अडकवून ठेवतील. हॉलमध्ये सगळे बसलेले असतात. एकनाथ म्हणतो की सावने खूप पुण्य केले म्हणून तिला सारंगसारखा नवरा मिळाला. सोहम म्हणतो की दादानेही खूप पुण्य केले म्हणून त्याला सावली वहिनीसारखी पत्नी मिळाली. तेवढ्यात ताराचा सोहमला फोन येतो. तारा त्याला बेडरूममध्ये लगेच बोलावते. सोहम सगळ्यांना सांगतो की तारा त्याला बोलवते आणि तो निघून जातो. बबलूही त्याच्या पाठोपाठ जातो. कानू सावलीला विचारते, साऊ तुझा संसार कसा चालू आहे? सावली खूप छान असे उत्तर देते. कानू तिला सांगते की आता घरात पाळणा आलू दे, कारण बाईसाठी मूल होणे महत्त्वाचे आहे. ती जयंतीचं उदाहरण देते की तिने गरिबीमुळे मूल होऊ दिलं नाही. कानू म्हणते की तिलोत्तमा वरून कठोर असली तरी आतून चांगली आहे आणि तिला फक्त घरात लवकरात लवकर पाळणा आलावा असे वाटते, कारण मूल झाल्यावर ती सावलीला लगेच स्वीकारेल. सावली कानूला विचारते की तिला मूल झाल्यामुळे स्वीकारणे महत्त्वाचे आहे की ती जशी आहे तशी स्वीकारणे. ती सांगते की तिने सारंगपासून तिच्या आवाजाचे सत्य लपवले आहे आणि याचा तिला खूप त्रास होत आहे. तिला आधी सारंगला सत्य सांगायचे आहे आणि मगच त्याच्यासोबत आयुष्याची नवीन सुरुवात करायची आहे. ती कानूला काळजी न करण्यास सांगते आणि म्हणते की विठ्ठल सर्व ठीक करेल. तर घरातील काही सदस्यांच्या मनात मात्र वेगळे कट शिजत होते. ऐश्वर्या ही तिलोत्तमाच्या मनात सावलीबद्दलचा द्वेष अधिक वाढवण्याचा प्रयत्न करत होती. तिने तिलोत्तमाचे कान भरले आणि सांगितले, सारंग सावलीच्या प्रेमात पडत आहे. हे ऐकून तिलोत्तमाला धक्का बसला, पण ऐश्वर्या इथेच थांबली नाही. तिने तिला भीती दाखवली की एक दिवस सारंग त्यांना घराबाहेर काढेल. ऐश्वर्याच्या या बोलण्याने तिलोत्तमाच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आणि सावलीबद्दलचा तिचा द्वेष आणखीन वाढला. ऐश्वर्याने जाणीवपूर्वक तिलोत्तमाच्या मनात सारंग आणि सावलीबद्दल संशय पेरला, ज्यामुळे घरातील कलह आणखीन वाढण्याची शक्यता होती. सावली रूममध्ये येते आणि पाहते तर सारंगची पाठ आणि मान दुखत असते. तो हाताने चोळत असतो. सावली मागून येते आणि त्याच्या मानेला बाम लावते. सारंगला बरं वाटतं. सारंग तिला शर्ट काढण्यास सांगतो, जेणेकरून ती त्याला अधिक चांगल्या प्रकारे बाम लावू शकेल. शर्ट काढल्यावर सावली त्याच्या पाठीला बाम लावू लागते. ती त्याला सांगते की आई बाबा त्याचे बाहेर खूप कौतुक करत होते. ते म्हणत होते की सारंग खूप चांगला आहे आणि तिच्या आईवडिलांना इतका आनंदात तिने कधीही पाहिलं नाही. ती सारंगला विचारते, सारंग सर, मी तुमच्यासाठी काय करू शकते?
ती काहीही करायला तयार आहे. सारंग तिला फक्त त्याच्या समोर बसायला सांगतो. सावली समोर बसते आणि विचारते, काय हवे आहे? सारंग तिच्या डोळ्यात बघू लागतो आणि आजचा भाग इथे संपतो. आता पुढील भागात काय होणार आहे? पुढील प्रमोमध्ये सारंग सावलीला म्हणतो, मला एक गोष्ट हवी आहे, प्लीज यापुढे माझ्यापासून काही लपू नकोस, मला फक्त फसवू नकोस. हे ऐकून सावलीला वाईट वाटते, कारण तिने आवाजाचे सत्य लपवलेले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अमृता ढसाढसा रडत असते. घरातले सगळे तिच्या भोवती जमतात. सावली विचारते, अमृता वहिनी काय झालं, का रडताय? तेवढ्यात बबलू येतो आणि म्हणतो की अमृता वहिनी त्याच्यामुळे रडत आहे, कारण त्याने मूल होण्याची पावडर सांडली आहे. ऐश्वर्या रागाने येते आणि बबलूच्या तोबाडीत मारते. ती त्याला पावडर सांडल्याबद्दल विचारते. सोमला संशय येतो आणि तो विचारतो की त्या पावडरमध्ये असं काय विशेष आहे? ऐश्वर्या चिडून बोलते की ते त्याला कळणार नाही आणि तिच्याशी बोलण्यात अर्थही नाही. ऐश्वर्या गेल्यावर सावली अमृताची समजूत काढते आणि तिला बाबांनी दिलेला आशीर्वाद आठवून देते की तिला लवकरच बाळ होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी ऐश्वर्या अमृताकडे काहीतरी बोलायला जाते आणि तेवढ्यात अमृताला कोरड्या उलट्या होऊ लागतात. ती उलटी करण्यासाठी पळते. ऐश्वर्याला टेन्शन येतं आणि ती विचार करते, बापरे, अमृता वहिनी खरोखर प्रेग्नंट झाली नाहीये ना? हा प्रकार येणाऱ्या भागात कळेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच मालिकेचे अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.